गजानन मी कंपनीतनं बाहेर निघालो.
हं.
बाहेर निघालो तर ट्रॉफिक फुल झाली होती.
हं.
वाहत ट्रॉफिक झाली होती, तर मी मागून गाडी आल्या होत्या टू व्हीलर आणि फुल ट्रॉफिक झाली होती. पुढे जायला रस्ता नव्हता टू व्हीलरवाल्याला.
हं.
तर तो शिवीगाळी द्यायला लागला मला.
हं. मग पुढे जाऊन काय झालं?
पुढे जाऊन तो बोलतो आहे, मी नाक्यावर ये, मी थांबतो आहे तुला ये करायला,
हां.
नाक्यावरती ये, मी बघतो तुला, असं बोलायला लागला मला.
हां.
मी आलो तिथे, थांबवली गाडी त्यांनी डायरेक्ट आणि दगड घेऊन आला एक तो कोण बोललेला तो,
हं.
आणि मारहाण सुरू सुरुवात केली त्यांनी मारायची डायरेक्ट.
किती जण होते ते?
दोघेजण होते.
म्हणजे काय डोक्याला काय किती टाके पडले तुम्हाला?
सहा टाके पडलेत.
तक्रार केली पोलीस ठाण्यात मग?
हां, केली.
मामाचा पोरगा आहे पोरगा आहे ना, ते बसवरती उसाटणे इथे गोडाऊन आहे, तिथं बस घेऊन जाते त्याची आणि ते उल्हासनगरवरून माणसं सोडायला येतो आहे आणि तिकडे घेऊन जातो आहे. त्याच्यामध्ये तो उसाटण्याच्या इथे मागं कंटेनर होता, त्या कंटेनरच्या तिथे त्याची बस लागली होती. तर तिथनं तो निघाला तर कंटेनर साईडला झाला नाही, तर त्याच्या पाठीमागे उसाटण्याचा एक पोरगा होता, तर त्याची गाडी होती बाईक, तो साईडला काढत होता बाईक तिथून, तर त्याला निघाली नाही. तर तो बोलला याला का गाडी बाजूला कर, तर हा बोलला का पुढं मागं घ्यायला भेटत नाही, दोन मिनटं थांब थोडा. तर तो शिवीगाली करायला लागला याला. तर ता हा बोलला का शिवीगाली दादा करू नको. तर त्याच्यानंतर तो बोलला का आमच्या नाक्यावरती भेट, उसाटण्या नाक्यावरती तुला मी दाखवतो का शिवीगाली काय असते म्हणून ना कशी करतात म्हणून. तर तो बोलला का दादा राहू दे गे. तर ता तो बोलायला लागला राहू दे विजेना, तू आमच्या नाक्यावरती मला भेट. तर त्याने तिथं त्याच्यासमोर एक पोराला फोन केला का तू नाक्यावरती ये म्हणून. तो याची बस पुढे गेली आणि त्या तिथं त्याची बस थांबवली. तर एक लाल शर्ट टी शर्ट घालून एक पोरगा आला आणि याने याला गाडीवरून उतरवला, गाडीतनं बसमधनं उतरवला आणि त्याच्यानंतर याला मारहाण चालू केली. मारहाण चालू केली तर त्यांच्या हातामध्ये डगर भेटला तिथं आणि तो दुसरा एक पोरगा होता तो आला सोबत, दोघंजण झाले ते. एक डगर घेऊन आला आणि त्याला डगरामध्ये मारहाण सुरू केली. त्याच्यानंतर तो बोलायला लागला का मला मारता का म्हणून तुम्ही, तरी ते ऐकत नव्हते. तर बाजूची लोकंसुद्धा सोडवायला आली, पण त्याही माराचा त्याला काही सोडला नाही ना. ते उसाटणे नाक्यावरती आणि उसाटणे गावातली पोरं होती, उसाटणे नाक्यावरती पकडून त्याला मारला आणि तो माणसं सोडायला चाललेला उल्हासनगरला.
किती किती वाजताची घटना आहे?
ही पाच दहाला त्यांचा पहिला तिथं झालेला बाचाबाच झालेली काय, त्याच्यानंतर पाच दहा बाचाबाच झाल्याच्या नंतर दहा पंधरा मिनटं मिनटं त्या ट्रॉफिकमध्ये थांबला होता. त्याच्यानंतर पकडा सुमारे साडेपाचच्या दरम्यानमध्ये तिथं त्या त्याला मारहाण सुरू केली त्याही.
पोलीस ठाण्यात तक्रार केली?
हा पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे त्यांची.
काय पोरं ओळखीचे वगैरे काय?
पोरं ओळखीची वगैरे नव्हती, फक्त ते त्यांची ते बसमध्ये होते ना, ते व्हिडिओ बनवली होती, तर ती व्हिडिओच्या याच्यामध्ये आम्हाला समजली का उसाटण्याची पोरं आहेत म्हणून ती.